नाशिक भाजपचा बालेकिल्ला, सगळ्यांनाच वाटतंय जागा आपल्यालाच मिळावी, गिरीश महाजनांचं मोठं वक्तव्य. नाशिकच्या जागेवरून महायुतीत मिठाचा खडा पडल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी ajitpawar गट, शिवसेना शिंदे गट आणि भाजपकडून या जागेवर दावेदारी करण्यात आलेली आहे. छगन भुजबळांनी निवडणूक लढवण्याचे स्पष्ट संकेत दिलेले असून दुसरीकडे उमेदवारी जाहीर झालेली नसताना विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनी प्रचाराला सुरुवात केली, तर तिसरीकडे भाजपने देखील या जागेसाठी आग्रही मागणी केलेली आहे. याबाबत गिरीश महाजन म्हणाले की सगळ्यांनाच वाटतंय की नाशिकची जागा आपल्याला मिळावी. शिवसेनेची सिटिंग जागा आहे. राष्ट्रवादीला वाटतंय की ही जागा त्यांना मिळावी. आमचे नाशिकमध्ये तीन आमदार, जवळपास सत्तर नगरसेवक आहेत. भाजपचा नाशिक हा बालेकिल्ला आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. ते पुढे म्हणाले की शेवटी महायुती आहे. जागेच्या वाटाघाटी शेवटच्या टप्प्यात आहेत. मित्रपक्षाला काही हक्काच्या जागा द्याव्या लागणार आहेत. या संदर्भात devendrafadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, eknathshinde, ajitpawar यांच्यात चर्चा सुरू आहे. जागा वाटपाचा सगळा निर्णय दिल्लीला पार्लमेंटरी बोर्ड घेईल असं वक्तव्य गिरीश महाजनांनी केलेलं आहे.
ही जागा राहील.
नाही, मला तेच वाटतं, ते सगळ्यांचंच म्हणणं आहे, भाजपचंही म्हणणं आहे की इथलं सगळं संख्याबळ बघता, इथले आमदार बघता, इथले नगरसेवक बघता, आम्हाला मिळाली पाहिजे. शिवसेनेची जागा सिटिंग आहे, त्यांचाही तो अधिकार आहे, त्यांना वाटतं आम्हाला मिळाली पाहिजे. राष्ट्रवादीकडे जागा किती द्यायच्यात, त्यावरून त्यांना कोणकोणत्या द्यायच्यात, त्यावरून त्यांची मागणी की आम्हाला नाशिकची जागा द्या. मला वाटतं तिन्ही पक्षांच्या मागणी या ठिकाणी आहेत आणि मोदींचं वलय, त्यांची लोकप्रियता, लोकांनी ठरवलेलं आहे की त्यांनाच पुन्हा पंतप्रधान करायचं आहे, त्यामुळे साहजिक आहे जागा आमची निवडून येणारच आहे. त्यामुळे तिन्ही पक्षांना या ठिकाणी वाटतंय, पण शेवटी पार्लमेंटरी बोर्डामध्ये आज उद्यामध्ये एक दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय त्या ठिकाणी होईल आणि उमेदवार जाहीर होईल.
कोण कोणकोणत्या जागेवरून तिढा काय आहे भाऊ? म्हणजे नाशिक असेल, माढा देखील बोलला जाते आणि ती किती दिवसात?
नाही, मला त्या संदर्भात माहिती नाही, कारण मी त्या प्रक्रियेमध्ये नाही आहे, पण मला नाशिकचं या संदर्भात माहिती आहे, कारण नाशिकची चर्चा बरीच चाललेली आहे. नाशिक म्हणजे उत्तर महाराष्ट्र ची जबाबदारी माझ्याकडे आहे आठ जागांची, त्यामुळे मला या संदर्भात फक्त नाशिकमध्येच आपल्याकडे काय चाललेलं आहे याची कल्पना मला आहे. तिन्ही पक्ष दावा करता आहेत, पण शेवटी पार्लमेंटरी बोर्ड ठरवेल.
Bureau report, S B N Marathi, Nashik.